आम आदमी पार्टीचे नेते आणि दिल्लीचे मुख्यमंत्री Arvind Kejriwal यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. जे कथित दारू घोटाळा प्रकरण आहे त्या प्रकरणामध्ये सीबीआयचं जे प्रकरण आहे त्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने त्यांना जामीन मंजूर केलेला आहे. आधीच ईडी प्रकरणामध्ये Arvind Kejriwal यांना जामीन मंजूर झालेला होता. आता या दोन्ही प्रकरणांमध्ये जामीन मंजूर झाल्यामुळे Arvind Kejriwal यांचा बाहेर येण्याचा मार्ग जो आहे तो मोकळा झालेला आहे. कथित दारू घोटाळा प्रकरणी Arvind Kejriwal यांच्यावर ईडी आणि सीबीआय या दोन्हीकडून कारवाई सुरू होती आणि त्यामध्येच ईडी ईडीचं जे प्रकरण आहे त्यामध्ये आधीच जामीन मंजूर झाला होता. आता सीबीआय प्रकरणात जामीन मंजूर झालेला आहे. सध्या Arvind Kejriwal हे तिहार जेलमध्ये आहेत. त्यांच्या या संपूर्ण प्रकरणावर आज सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती उज्ज्वल भुईया यांच्या खंडपीठाने हा निर्णय दिलेला आहे. पाच सप्टेंबर रोजी म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये याच्यावर सुनावणी झालेली होती आणि त्याआधी जेव्हा सुनावणी झालेली होती त्यावेळेला पाच सप्टेंबरला हा निर्णय जो आहे तो सर्वोच्च न्यायालयाने राखून ठेवलेला होता आणि आज या संपूर्ण प्रकरणावर निकाल जो आहे, निर्णय जो आहे तो सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे आणि Arvind Kejriwal यांचा जामीन मंजूर झालेला आहे. कथित दारू घोटाळा प्रकरणी त्यांना अटक झालेली होती एकवीस मार्चला आणि त्यानंतर त्यांच्यावर या संपूर्ण कारवाईचा कारवाई केली जात होती आणि ते तिहार जेलमध्ये आहेत सध्या. आणि त्याच संपूर्ण प्रकरणावर सर्वोच्च न्यायालयाने हा मोठा निर्णय जो आहे तो निर्णय जो आहे तो दिलेला आहे. परंतु जो जामीन सर्वोच्च न्यायालयाने मंजूर केलेला आहे तो काही अटी शर्तींसह मंजूर केलेला आहे. जेव्हा ईडी प्रकरणामध्ये Arvind Kejriwal यांना जामीन मंजूर झालेला होता तेव्हा देखील त्यांना काही अटी शर्ती देण्यात आलेल्या होत्या. त्याच अटी शर्ती आता कायम ठेवण्यात आलेल्या आहेत. सीबीआय प्रकरणामध्ये देखील त्या कायम ठेवण्यात आलेल्या आहेत. Arvind Kejriwal यांना बाहेर आल्यानंतर मुख्यमंत्री कार्यालयात जाण्यावर बंदी आहे. ते कोणत्याही प्रकारच्या फाईल्सवर मुख्यमंत्री म्हणून सिग्नेचर करू शकत नाहीत, कोणत्याही प्रकारच्या कागदावर फाईल्सवर ते सही करू शकत नाहीत. तसंच हे संपूर्ण जे दारू घोटाळा प्रकरण आहे या संपूर्ण प्रकरणावर कोणत्याही प्रकारचं वक्तव्य, भाष्य ते त्यांना करता येणार नाहीये. अशा प्रकारच्या काही अटी ज्या आहेत त्या सर्वोच्च न्यायालयाने घालून दिल्या आहेत. नेमक्या कोणत्या अटी सर्वोच्च न्यायालयाने घातल्या ते जाणून घेऊया. सर्वोच्च न्यायालयाने हा जामीन मंजूर करताना असं सांगितलेलं आहे की Arvind Kejriwal यांना आपल्या मुख्यमंत्री कार्यालयात जाता येणार नाहीये. कोणत्याही प्रकारच्या फाईल्स किंवा अन्यत्र कोणत्याही पेपरवर त्यांना साईन जी आहे, सिग्नेचर जी आहे ती करता येणार नाहीये. तसंच या संपूर्ण प्रकरणावर ते सामाजिकरित्या, सार्वजनिकरित्या भाष्य करू शकत नाहीत. तसंच त्यांच्या विरोधात जे पुरावे आहेत, त्यांच्यावर जी काही कारवाई सुरू आहे त्यावर कोणत्याही प्रकारचा हस्तक्षेप ते करू शकत नाहीत. पुरावे दाबण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून केला जाऊ शकत नाही. आणि जर का हे संपूर्ण प्रकरण सुरू आहे त्यामध्ये जर का त्यांची मदत लागली तर ट्रायल कोर्टामध्ये उपस्थित राहून ह्या संपूर्ण कारवाईला मदत करणं त्यांना बंधनकारक राहणार आहे. या संपूर्ण अटी ज्या आहेत त्या सर्वोच्च न्यायालयाने जामीन मंजूर करताना अरविंद केजरीवाल यांच्यावर घातलेल्या आहेत. या संपूर्ण अटी शर्तींसह अरविंद केजरीवाल यांना जामीन मंजूर झालेला आहे आणि या जामीन मंजूर झाल्यानंतर शरद पवार यांनी एक ट्विट केलेला आहे. त्यांनी ट्विट करत असं म्हटलंय की अजूनही लोकशाहीचा पाया मजबूत आहे. त्यांनी नेमकं काय म्हटलंय ते जाणून घेऊया. शरद पवार असं म्हणाले की दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना जामीन मिळाल्यानंतर शरद पवारांनी पोस्ट केली आहे. ते म्हणाले, या जामिनातून एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की देशात लोकशाहीचा पाया अजूनही भक्कम आहे. इतक्या दिवसाचा लढा आज सत्याच्या मार्गाने निघालेला आहे. अधम मार्गाने एखाद्याचं नामोहरण करण्याचा कट लोकशाही बुलंद असणाऱ्या देशात कधीच यशस्वी होणार नाही, अशी भावना केजरीवाल यांना मिळालेल्या जामिनातून पक्की झाली असल्याचं शरद पवारांनी म्हटलेलं आहे. हे संपूर्ण कथित जे काही दारू घोटाळा प्रकरण आहे या प्रकरणी अरविंद केजरीवाल यांना एकवीस मार्च रोजी अटक झालेली होती आणि त्यानंतर त्यांना दहा मेला जी आपली लोकसभा निवडणूक होती त्या पार्श्वभूमीवर त्यांना जामीन मंजूर झालेला होता आणि ही संपूर्ण लोकसभा निवडणूक जेव्हा झाली तेव्हा दोन जून रोजी त्यांनी आत्मसमर्पण केलेलं होतं आणि अरविंद केजरीवाल हे तिहार जेलमध्ये गेलेले होते. त्यानंतर त्यांच्या ईडीचं जे काही प्रकरण होतं त्यामध्ये त्यांना बारा जुलैला जामीन मंजूर झालेला होता, परंतु सीबीआय प्रकरणामध्ये त्यांना अद्याप जामीन मंजूर झालेला नव्हता म्हणून ते तिहार जेलमध्ये आहेत. आता या प्रकरणावर त्यांना जामीन मंजूर झालेला आहे, त्यामुळे अरविंद केजरीवाल यांचा बाहेर येण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. असं जरी असलं तरी सुद्धा कधीपर्यंत अरविंद केजरीवाल बाहेर येऊ शकतात तर त्यासाठी थोडा वेळ लागणार आहे, कारण की ज्या वेळेला सर्वोच्च न्यायालय अशा प्रकारचे आदेश देत असतं, जामीन मंजूर करत असतं, त्यावेळेला त्यांचा जामीन मंजूर झालेला जो काही लेखी आदेश आहे तो दिल्लीच्या राऊज कोर्टामध्ये कोर्टामध्ये दिला जातो आणि या कोर्टाकडून त्यानंतर एक जामीन बॉन्ड जो आहे तो भरून घेतला जातो. त्यानंतर रिलीज ऑर्डर निघते आणि ही जी रिलीज ऑर्डर आहे ही तिहार जेलपर्यंत पोहोचवली जाणार आणि तिहार जेलमध्ये जेव्हा सुटकेचा आदेश मिळतो त्यानंतरच अरविंद केजरीवाल यांची सुटका होऊ शकते.